मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचं अध्यक्षपद भूषवणं हे सोपं काम नाहीये, पण स्वतः कष्टानं आपलं शिक्षण पूर्ण केलेल्या संध्या दोशींनी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षण मिळावं यासाठी टॅब वितरित केले. ऑनलाईन शिक्षण, इंटरनेटचा वापर आणि इंटरनॅशनल ग्रेडच्या पब्लिक स्कूलच्या धर्तीवर मुंबई पब्लिक स्कूलची संकल्पना त्यांनी मुंबई पालिका शाळांमध्ये राबवली. ज्या प्रभागात विकासाची दूरदृष्टी असलेला नगरसेवक लाभतो त्या प्रभागाला, त्या प्रभागाचा कायापालट होतो. सिम्प्लिसिटी आणि ॲक्सेसिबिलिटी हे दोन महत्त्वाचे गुण ज्यांच्यात आहेत त्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना म्हणजे लाडक्या बहिणींचे लाडके भाई एकनाथराव शिंदेंना फॉलो करणारे असंख्य शिवसैनिक मुंबई ठाण्यात आहेत. शिंदे साहेबांना फॉलो करत त्यांच्यासारखं काम करण्याचं जे काही ध्येय आहे ते नजरेसमोर ठेवत अनेक शिवसैनिक संघटनेसाठी झटताना दिसतात आपल्याला. आज मी एका अशाच प्रचंड ध्येयवेड्या महिला शिवसैनिकाची तुम्हाला कहाणी सांगणार आहे. या ताईचं नाव आहे संध्या विपुल दोशी सकरे. कांदिवलीतल्या चारकोप गोराईसारख्या मराठमोळ्या पण आता खऱ्या अर्थानं कॉस्मोपॉलिटन बनू पाहत असलेल्या परिसरातून संध्याताई पहिल्यांदा 2007मध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या. तेव्हा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर लढल्या होत्या. मग पुढच्या टर्मला त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. पक्ष कुठला का असेना, संध्याताईंचा कामाचा धडाका जोरदार सुरू होता. बरं, संध्याताईंना कुठलाही राजकीय वारसा वगैरे नाही. त्यांचा जन्म कुठल्याही राजकारण्याच्या घरात तोंडात सोन्याचा चमचा घेऊन झालेला नाही. बापजाद्यांची गादी चालवायला आयती मिळालेली नाही आहे त्यांना. तर बोरिवलीच्या IC कॉलनीत मला वाटतं त्यांचं बालपण गेलं आहे. IC colony ते जीवन बीमा नगर वगैरे जो काय भाग आहे तिकडे घरच्या अतिशय गरीब परिस्थितीमुळे आईच्या भाजीपाला विक्रीच्या धंद्यात आईला मदत करत करत खडतर प्रसंगांना सामोरं जात त्यांनी शिक्षण घेतलं. झोपडपट्टी आणि चाळीतलं मध्यमवर्गीयांचं संघर्षानं भरलेलं जीवन त्यांनी अनुभवलंय. तर विपुल दोशी यांच्याशी त्यांचं लग्न झालं. तर विपुलजींचा पण कांदे बटाटे विक्रीचा, सायकल दुरुस्तीचा व्यवसाय होता. म्हणजे हे कपल बघा, हे जोडपं कसं धडपड होतं, संघर्ष करत होतं. पण विपुलजींनी काय केलं, आपल्या सुविद्य पत्नीमधले जनसेवेचे गुण हेरले आणि 1999 पासूनच संध्याताई सामाजिक कार्यात सक्रिय झाले. गरिबीशी झुंजत कष्ट करत संसार करणं हे काही खायचं काम नाही. हा अनुभव बरंच काही शिकवून जातो आपल्याला आणि हाच अनुभव गाठीशी बांधून त्यांनी जनसेवेचं व्रत अंगीकारलं. आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पती विपुल दोशी यांच्या ठाम पाठिंब्यानं संध्याताई लोकसेवेच्या मुख्य प्रवाहात आल्या. 2007ची निवडणूक ही तशी अटीतटीची झाली होती. अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या मतांचा फरक होता प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या आणि संध्याताईंच्या मतांमध्ये. 2007च्या निवडणुकीत भाजपा सेना युती आणि मनसे या पक्षांच्या उमेदवारांचं तगडं आव्हान समोर असताना त्यांना धोबीपछाड देत गोराई चारकोपकरांना संध्या दोशी नावानं एक धडाकेबाज नगरसेविका लाभणार होती हे विधिलिखित होतं, तेच घडलं.
चाकरमानी, मध्यमवर्गीय, कोकणी, मालवणी, घाटी अशा संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व ज्या भागाने केलं आहे अशा मराठी माणसांचं प्राबल्य असलेला हा प्रभाग होता. आता अर्थात तिथे गुजराती, मारवाडी आणि इतर भाषिक म्हणजे हिंदी भाषिक वगैरे हे आले तेवढ्या प्रमाणात नंतर. तिथं शिवसेना आणि भाजपा मनसेच्या विचारांचे लोक जास्त होते, तरीही संध्याताई विजयी झाल्या आणि मग त्यांनी या विचारांशी जुळवून घ्यायला सुरुवात केली. पुढच्या टर्मला म्हणजे 2012ला त्या शिवसेनेत आल्या आणि शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून निवडून देखील आल्या. त्यामागे शिवसेनेची मतं नव्हती, तर या लहान कोऱ्या व्यक्तिमत्वानं दिवसरात्र प्रभागात घेतलेली मेहनत त्यामागे होती. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीनुसार संध्याताई आजही प्रभागात त्यांच्या या सोसायटीतून त्या सोसायटीत तिथल्या समस्या जाणून घेण्यासाठी पायाला भिंगरी लावल्यागत फिरत असतात आणि हे त्यांचं काम जे आहे ना तेच त्यांना पुढे निवडणुकीत कामाला येतं. नंतर 2012ला निवडून आल्यानंतर त्यांनी प्रभागातल्या अनेक समस्यांवर महानगरपालिकेच्या माध्यमातून तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेतला. महानगरपालिका आणि नगरसेवक म्हणजे वॉटर, मीटर आणि गटर या पलीकडे कुठलं कामच नाही असा सर्वसाधारण समज असतो लोकांचा, पण त्याही पलीकडे कामं असतात हे संध्याताईंनी आपल्या विविध उपक्रमांमधून दाखवून दिलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहताय की कसे विविध लोकोपयोगी उपक्रम चारकोप गोराई भागात संध्याताईंनी राबवलेले आहेत. 2019 आणि 2020 हा कालखंड कोणीच विसरणार नाही, कारण याच काळात आपला सामना झाला तो कोविडशी. पण कोविडमध्येही जिथं घरबसे राजकारणी नेते घरात बसून फेसबुक लाईव्ह करून कोमट पाणी प्या असं लोकांना सांगत होते, तिथंही माय माऊली लोकांसाठी लोकांच्या दारात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हिंडत होती. संध्या दोशी यांचा एक नगरसेविका म्हणून प्रदीर्घ असा कालखंड आपण मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनात पाहिला आहे. दरम्यानच्या काळात संध्याताई दोशींना प्रभाग समितीचं अध्यक्षपद भूषवता आलं. त्यानंतर पक्षानं त्यांना शिक्षण समितीचं अध्यक्षपदही दिलं. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचं अध्यक्षपद भूषवणं हे सोपं काम नाही आहे, पण स्वतः कष्टानं आपलं शिक्षण पूर्ण केलेल्या संध्या दोशींनी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षण मिळावं यासाठी टॅब वितरित केले. ऑनलाईन शिक्षण, इंटरनेटचा वापर आणि इंटरनॅशनल ग्रेडच्या पब्लिक स्कूलच्या धर्तीवर मुंबई पब्लिक स्कूलची संकल्पना त्यांनी मुंबई पालिका शाळांमध्ये राबवली. ज्या प्रभागात विकासाची दूरदृष्टी असलेला नगरसेवक लाभतो त्या प्रभागाला, त्या प्रभागाचा कायापालट होतो. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.